फक्त मराठी, फक्त मराठी.
मन घेऊन हर एक झोका.
ए सारे काय चाललंय? चुलीशी खेळतात का? जा तुम्ही बाहेर जाऊन खेळा, जा जा जा.
ए आई, पण हा मंडप रोज असणार?
हा. रोज कसा? गोंधळ आहे ना उद्या म्हणून घातलाय. जा तुम्ही बाहेर जा.
बाहेर जाऊन काय करू? चित्राताई पण नाहीये.
अगं तुम्ही आला, तुमचं तुम्ही खेळा ना, जा.
ए आई, पण चित्राताई कुठे गेली आहे?
अगं तुम्हाला काय करायचंय? तुम्ही जा खेळा, जा जा, मला जाऊन बघा, जा जा.
मग कधीच झोपली आहे.
अगं पण मग तुमचं तुम्ही काहीतरी शोधा ना, दुसरं काम करा, जा.
ए आई, पण चित्राताई कुठे गेली आहे?
ताईनू, आता सगळे भाजी चिराण ठेव.
सगळी कशाला, उद्या चिरू, पण बघून घे सगळं आलंय का. हा तुम्ही अजून इथे जाताय की नाही खेळायला, का फटके देऊ आता?
ए आई, सांग ना गं, चित्राताई कुठे गेली आहे? अगं सांग ना, सांग
आणि त्या पोत्या आहेत ना त्या सुद्धा घेऊन या. हा चला चला लवकर आटपा.
सांग ना.
ए गप बसा का कार्ट्यानो, किती आवाज करताय? घर आहे का मासळी बाजार?
अगं चित्राताई कुठे गेली आहे?
अगं तुमची चित्रा, तुम्हाला काय करायचंय? तुम्ही जा खेळा, जा, चला जा जा खेळा. चित्रा नाही तर नुसता गप गोंगाट केलाय. चला, खवाड्या डोक्यावर घेतलाय.
आत्यानू, तुमका बाई चाय हाडू?
काही गरज नाही हो, त्यापेक्षा उद्याची तयारी करा.
होय तर, समजे तयारी झाली हा?
हो, वाण्याकडनं दहा किलो गूळ आणायला सांगितला होता, आणला का?
अगे बाय, तोच राहुलो. आता हडतोय, आता हडतोय मी.
हडतय, इथेच तुमचं अडतंय. एक काम धड कधी करायचं नाही, सगळी कामं करताय करताय म्हणायचं आणि कामं तशीच. जा आता बाकीची कामं आटप. अगं पौर्णिमा, अगं हात चालव लवकर, हे उद्याच नाही आजचं जेवण आहे. कामं नुसती करताय.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
हा या बाळांनो, धर. हम्म. आयुष्मान भव. घे का फूल तुळशीकडे ठेवायचं. हा जा घे. यशवंत भव. हम्म चित्राताई घ्या.
अक्कदा,
हम्म.
सामानांच्या सर्व याद्या वगैरे करून झाल्यात. आता मुख्य म्हणजे फक्त गोंधळाची तयारी तेवढी राहिली.
मग घ्या करून तयारी. गोंधळ प्रथेप्रमाणे झालाच पाहिजे. घ्या. देवाच्या खर्चाचे आहेत
हो
आणि यावेळी सगळी जबाबदारी तुमच्या एकट्यावर आहे.
अक्कादा, मी एकटा नाहीये,
अहो, सावित्री चित्रा असत्या तर कामं खात्रीलायक झाली असती, पण यावेळी तुमची मदत कोण करणार?
आहे ना एक जण, राजाराम.
हा
हो
राजाराम? पण त्यांना तर या कामात काहीच रस नाही, ते काय तुमची मदत करणार?
अक्कादा, राजारामाला या वाड्याचे रीतिरिवाज जरी पटत नसले ना तरी शेवटी त्याच्यावरचे संस्कार या वाड्याचेच आहेत. यंदाच्या वर्षी मी एकटा आहे म्हटल्यानंतर माझ्या मदतीला धावून आला. एवढंच नाही तर सगळ्या याद्या वगैरे करून पठ्ठ्या कामाला सुद्धा लागला.
आई सुकाईची कृपा आहे म्हणायचं. बरं, हे पैसे देवाचे आहेत, इतरत्र कुठेही वापरू नका.
अक्कादा, एरवी सगळं सावित्री आणि चित्र जरी बघत असते ना तरी हिशोबाची कामं मीच पाहत आलोय. मला सगळी माहिती आहे.
होय हो, पण दरवेळीप्रमाणे जबाबदारीची आठवण करून देणं आमचं कर्तव्य आहे, तेवढंच आम्ही केलं. बरं, गोंधळात कसलाही कसूर होता कामा नये.
काही काळजी करू नका, सगळं प्रथेप्रमाणे व्यवस्थित होईल. येऊ मी?
या. तुझा गोंधळ घालतोय, काही चुकलं माकलं तर पोरांना माफ कराई. आई सुकाई.